वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य टोळीतील तिघे अटक, 5.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. सांगली एलसीबीची कारवाई. सांगली शहरातील दुकान फोडून ऐवज लंपास करणाऱ्या आंतरराज्य टोळीतील तिघांना अटक करण्यात आली आहे. तिघेही कर्नाटकातील असून त्यांच्याकडून चोरलेली रोकड, दुचाकी असा 5.66 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. सुहेल ए जे लियाकत अली वय 25, SD Irfan Ali S Dastagir वय 21, BK Mohammed Tayyab Rehman Wali वय 21, सर्व राहणार होसपेट, जिल्हा बेल्लारी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. शहरातील गणपती पेठ येथील एक दुकान फोडून रोकड तसेच अन्य साहित्य लंपास करण्यात आलं होतं. यातील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे एक विशेष पथक तयार केलं होतं. पथकातील विक्रम खोत यांना तानंग फाटा येथे तिघेजण एका दुचाकीवरून संशयास्पदरित्या फिरत असल्याची माहिती खबऱ्यांद्वारे मिळाली. पथकाने त्या परिसरात सापळा रचला होता. तानंग फाटा परिसरात संशयास्पदरित्या फिरत असताना पथकाने त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडील सॅकची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये 5 लाखाची रोकड सापडली. याबाबत चौकशी केल्यानंतर त्यांनी ती रोकड गणपती पेठ येथील एक दुकान फोडून चोरून नेल्याची कबुली दिली. तसेच त्यांच्याकडील दुचाकीबाबत चौकशी केल्यानंतर ती विजयनगर चौक येथून चोरल्याची कबुली दिली. तिघेही कर्नाटकमधील सराईत गुन्हेगार आहेत. त्यांना सांगली शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, महादेव नागणे, सागर लवटे, संदीप गुरव, विक्रम खोत, मच्छिंद्र बर्डे, उदय माळी, संदीप नलवडे, कॅप्टन गुंडवाडे आदींच्या पथकाने ही कारवाई केली.